नमस्कार मंडळी, संस्कृतीचा वारसा आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत संक्रांतीची पूजा कशी करायची, म्हणजे जी आपण सुगडांची पूजा करतो त्याचं पूजन कसं करायचं. तर याच्यासाठी काय करायचं, बाजारात छान असे मातीचे सुगड मिळतात. खरं तर हा शब्द आहे सुघट. सुघट म्हणजे सु म्हणजे चांगला, घट जो धान्याने भाज्यांनी भरलेला असतो तो घट म्हणजे सुघट. पण याचा अपभ्रंश होत होत तो सुगड झाला आणि आता सगळीकडेच सुगड म्हणलं जातं. आपला देश हा कृषीप्रधान असल्यामुळं जसं आपल्या सुगी चालू होताना आपण वेगवेगळे सण साजरे करतो, तसंच ह्या जेव्हा काढणी होते त्याच्यानंतरही जो महत्त्वाचा सण येतो तो म्हणजे हा मकर संक्रांतीचा सण. आदल्या दिवशी आपण भोगीची भाजी करतो आणि दुसऱ्या दिवशी हे जे घट आहेत छोटे छोटे, हे लाल रंगाचे मिळतात किंवा काळ्या रंगाचे मिळतात. हे आपल्या शेतात जे जे धान्य पिकलेलं आहे त्या धान्याने भरून त्यांची पूजा केली जाते आणि देवाला हेच सांगितलं जातं, आपल्या जमिनीला मातीला हेच सांगितलं जातं की आत्ता जशी माझ्या घरात भरभराट केलेली आहेस धनधान्यानी, तशीच नेहमी राहू देत, तसाच नेहमी तुझा आशीर्वाद राहू देत आणि सगळ्यांना सुखी ठेव, मुलाबाळांना सुखी ठेव, हा आशीर्वाद ह्या हे घट भरून देवाजवळ मागितला जातो. तर ह्या घटांमध्ये काय काय भरायचं ते आपण पाहूयात. प्रामुख्याने ह्या दिवशी गव्हाच्या लोंब्या, बोरं, त्याचबरोबर ऊसाचे करे, गाजर, शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, हरभरा, वाटाणा, घेवडा, पावटा ह्या ज्या ज्या शेंगा आहेत त्यांना महत्त्व दिलं जातं आणि ह्या घटामध्ये भरल्या जातात. तर प्रत्येक ठिकाणची घट भरण्याची पद्धत वेगळी आहे. म्हणजे हे जे सुगड आहेत किंवा ह्याला बोळकीसुद्धा म्हणलं जातं, तर ही मोठ्या आकाराची सुद्धा असतात. माझ्या माहेरी कराडला मोठ्या आकाराची ही बुंडुकली असतात आणि त्याच्यामध्ये छोटी छोटी अशी बुंडुकली मिळतात, त्याला लेकरूवाळी बुंडुकली असं म्हटलं जातं. ह्या पाचही घटांमध्ये छोटी छोटी ती बुंडुकली असतात. हे घट अशाच पद्धतीने भरले जातात. फक्त ह्यातले तीन घट जे असतात ते तांदूळ, गहू आणि मुगाची डाळ यांनी पूर्णपणे भरले जातात आणि हे बाकीचे जे जिन्नस आहेत ते सगळे घातले जातात. काही काही ठिकाणी याच्यामध्ये त्या त्या भागामध्ये पिकणारे गोष्टी म्हणजे तूर असू देत, कापूस असू देत, जे जे त्या त्या भागामध्ये पिकलं जातं ते हे घटांमध्ये भरलं जातं आणि त्यांची पूजा केली जाते. यातला एक वाण जे असतं, जे आपण झाकून ठेवलेलं आहे ते देवाला दिलं जातं आणि चार जे घट आहेत ते सवाष्णींना ओटीमध्ये घातले जातात. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने हे सुघट पुजण्याची पद्धत आहे. पण ह्याच्या मागचा हेतू एकच आहे, अखंड सौभाग्य मिळू देत. आत्तापर्यंत जे जे मिळत आलं आहे ते इथून पुढेही मिळत राहू देत, मुलाबाळांना सौख्य लाभू देत, घरात शांती समृद्धी नांदू देत. ही पूजा करताना आपण एक छान असा पाट घ्यायचा, त्याच्यावर आपल्या आवडीचं कापड अंथरायचं, जागा रांगोळी काढून सुशोभित करायची, मनोभावे घटांची पूजा करायची. त्यांना असं जसं हळदी कुंकू ओढलेलं आहे, पाच पाच ठिकाणी त्याचे गंध ओढलेला आहे तसं ओढून घ्यायचं, विडा ठेवायचा, त्याला गेज वस्त्र घालायचं आणि मनोभावे पूजा करायची. मकर संक्रांतीमध्ये नवविवाहित दाम्पत्याचं मकर संक्रांत सण साजरा केला जातो. पहिली संक्रांत साजरी केली जाते तेव्हा त्यांना काळी वस्त्र परिधान करून हलव्याचे छान दागिने घालून हळदी कुंकवाला महिलांना बोलवलं जातं. छान असा समारंभ केला जातो. नवजात शिशूचं पहिले पाच वर्ष बोरन्हाण केलं जातं. तिळगुळांनी, बोरांनी, त्याचबरोबर चिरमुऱ्यांनी त्यांना आंघोळ घातली जाते. छोट्या मुलांना खाऊ, बिस्किट, त्याबरोबर चॉकलेट, चिरमुरे हे सगळं दिलं जातं. आणि ह्या दिवसापासून रथसप्तमीपर्यंत बायका हळदी कुंकू करतात, एकमेकींना वाण दिलं जातं. अशा पद्धतीने वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने हा सण साजरा केला जातो. तुमच्याकडे कशा पद्धतीने साजरा करतात नक्की कळवा.